एकात्मिक पर्यटन विकास आराखड्यासाठी 282 कोटी रुपये मंजूर करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
जिल्ह्यातील एकात्मिक पर्यटन विकास आराखड्याला मंजुरी मिळाली असून उच्च अधिकार समितीकडून 282 कोटी रुपये मंजूर झाल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर जिल्हा हा पर्यटनासाठी खूप महत्त्वाचा जिल्हा आहे. पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक स्तरावर पर्यटनपूरक उद्योग वाढवून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती शक्य आहे. यामुळं जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या संपूर्ण रकमेपैकी धार्मिक पर्यटनासाठी 25 कोटी मिळाले आहेत. एकात्मिक पर्यटन विकास आराखडा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मुंबई येथे मुख्य सचिव शौनिक यांच्या अध्यक्षतेखालील समितीपुढे सादर केला. या समितीकडून या आराखड्यासाठी 282.75 कोटी रुपये मंजूर झाले. हा आराखडा जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकारी समितीमध्ये प्रथम सादर करण्यात आला होता. या मंजुरीमुळे आता जिल्ह्यातील विविध विकास प्रकल्पांना वेग प्राप्त होणार आहे.
हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेब special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.